साधारण 25 मेच्या आसपास उन्हाळा चालू असतो आणि त्यावेळेला मृग नक्षत्रामध्ये, रोहिणी नक्षत्रामध्ये पेरणी सुरू असते. सर, नक्षत्र हे 15 दिवसाचं असतं आणि नक्षत्र साधारण प्रत्येक प्राण्यांच्या नावाने असतं. मग घोडा असेल, म्हैस असेल, उंदीर असेल, मोर असेल. साधारण मोर किंवा उंदीर याच्यावर असं नक्षत्र असेल तर त्याला पाऊस कमी पडतो असं साधारण पहिले लोक सांगतात. आणि जर म्हैस वगैरे असेल तर पाऊस जास्त लागतो. साधारण हा मृग घोडा आहे तो साधारण 25 मे ते 7 जून ते 10 जूनपर्यंत पडतो. ह्या दिसायला लागला की समजून जायचं की आता पाऊस व्यवस्थित सुरू झाला आहे, त्यामुळे यंदाचा पाऊस चांगला पडणार आहे आणि पाऊस म्हणजे पाऊस रेग्युलर सुरू होतो आहे. आणि ह्या सण 7 जूनपासून तर हा 21 जूनपर्यंत साधारण हा घोडा दिसतो. आणि त्याच्यानंतर पेरणी केली जाते 25 मेला रोहिणीच्या ह्याच्यामध्ये. नक्षत्र हे 15 दिवसाचं असतं. दर 15 दिवसांनी नक्षत्र बदलत असतं आणि 15 दिवसांनी बदलल्यानंतर ते नक्षत्र पण दुसऱ्या प्राण्यावर असतं. म्हणजे एकदा पहिलं नक्षत्र रोहिणी जर मोरावर असेल तर दुसरं उंदरावर असतं. दर 15 दिवसांनी नक्षत्र बदलत असतं.